नमस्कार, चला पाहूया मार्गशिर्ष म्हणजे काय? भगवत गीतेतील मार्गशिर्ष महिन्याचे वर्णन, Champashasti. चला तर पाहूया मार्गशिर्ष म्हणजे काय. हिंदू पंचांगाप्रमाणे आपले मराठी महिने चंद्राचे पृथ्वीभोवती होत असलेले भ्रमण लक्षात घेऊन त्याप्रमाणे ठरवले जातात. अशा चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रापैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सान्निध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. हा महिना साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबर अशा दोन्ही महिन्यात मिळून येतो. मार्गशीर्ष महिन्याला अग्रहायण मास असेही म्हणतात. या काळामध्ये पाऊस पूर्णपणे थांबलेला असतो. हवामान अतिशय आल्हाददायक आणि स्वच्छ सुंदर हवा उजेड असलेले असल्यामुळे सुखकर असते. यामुळे पूर्ण वर्षातल्या 12 महिन्यांपैकी मार्गशीर्ष महिना हा अतिशय उत्तम महिना आहे असे म्हटले जाते. यावेळी धनधान्याची सुबत्ता असते. भगवत गीतेतील मार्गशीर्ष महिन्याचे वर्णन. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या 10व्या अध्यायात साऱ्या विश्वात श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे सांगताना मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असे म्हणून गौरवले आहे. सामवेदातील गायन करण्यासाठी उच्च असलेली श्रुती म्हणजे बृहत्साम छंदामध्ये गायत्री छंद. सर्व महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना आणि सर्व ऋतूंमध्ये वसंत ऋतू जसा श्रेष्ठ आहे असे सांगताना मार्गशीर्ष महिन्याचे पूर्ण वर्षातील उच्च स्थान कसे आहे ते भगवद्गीतेत वर्णिले आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूर्य जेव्हा धनुराशीत प्रवेश करतो त्या दिवसापासून पौष महिन्यातल्या मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजेच भोगी या दिवसापर्यंतच्या काळात धनुर्मास, खरमास, धुंदूर मास असे म्हणतात. हा कालखंड दक्षिणायनात हेमंत ऋतूमध्ये असतो. त्यावेळी हवेत खूप गारठा असतो. दिवस लहान व रात्री मोठ्या असतात. त्यामुळे रात्रीचे जेवण लवकर झाल्यामुळे मनुष्याला सकाळी लवकर भूक लागते. आरोग्याच्या दृष्टीने भूक लागल्यावर लगेच खाणे इष्ट असते. या काळात धुंदूर मासाचे व्रत केले जाते. आरोग्यशास्त्र आणि धर्मशास्त्र यांचा सुंदर मेळ धुंदूर मासात दिसतो. या व्रतामध्ये सूर्योदय झाला की ताजा स्वयंपाक करून सूर्योदयानंतर ऊन चढायच्या आत जेवण केले जाते. या जेवणामध्ये मुगाच्या डाळीची खिचडी, वांग्याची भाजी, पावट्याची उसळ, वांग्याचे भरीत, गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, लोणी असे विविध पदार्थ खाल्ले जातात. मुगाच्या डाळीची खिचडी सोडली तर बाकीचे सर्व पदार्थ पचायला जड आणि उष्ण असतात. त्यामुळे जसे ऊन वाढत जाईल तसे हे पदार्थ पचायला जड जातात. म्हणून या आहाराला व्रताचे स्वरूप दिले गेले असावे. जोपर्यंत हवेत सूर्योदयापर्यंत गारठा असतो तोपर्यंत हे व्रत करावे असे सांगितले गेले आहे. कार्तिक शुद्ध त्रयोदशीला आवळी भोजन करायला सांगितले आहे. त्याचा हेतू हाच आहे की आयुर्वेदाच्या दृष्टीने आवळ्याला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे आवळ्याला अमृत असे म्हटले आहे. आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवणाचे महत्त्व त्यामुळेच वर्णिले आहे. आता आपण Champashasti पाहूया. त्रिपुरी पौर्णिमेला जशी त्रिपुरासुराचा वध झाल्यामुळे देवदिवाळी साजरी केली जाते, त्याप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला सुद्धा देवदिवाळी साजरी केली जाते. देवीच्या नवरात्रामध्ये ज्याप्रमाणे मातीचा घट स्थापन केला जातो त्याप्रमाणे खंडोबाच्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला कलश स्थापन केला जातो. ताम्हाणामध्ये तांदूळ किंवा धान्य ठेवून त्यावर तांब्या अथवा पंचपात्र मांडले जाते. श्रीफळ कलशाची विधिवत पूजा केली जाते. त्याला बाहेरील बाजूने फुले पानांची माळ बांधली जाते. अशा रीतीने घटस्थापना झाल्यावर 5 अथवा 7 पानांची माळ सोडतात. अखंड तेलाचा नंदादीप देवाजवळ 6ही दिवस तेवत राहील असे पाहतात आणि देवाला गोडाचा नैवेद्य दाखवून आरती केली जाते. असा पूजाविधी सांगितला आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचा उत्सव साजरा केला जातो.
याला मार्तंड भैरव षड्रात्रोत्सव किंवा खंडोबाचे नवरात्र असे म्हणतात. प्रतिपदेपासून उत्सव काळामध्ये षष्टीपर्यंत रोज मल्हारी महात्म्य, मार्तंड विजय ग्रंथ याचे पारायण करावे असे सांगितले आहे. या उत्सवातला दुसरा महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध पंचमी. मार्तंड भैरव हे शंकराचाच अवतार असल्यामुळे या उत्सवात नागदेवतेचे पण महत्त्व सांगितले आहे. पंचमीच्या दिवशी नागराजांची चंदनी गंधाने प्रतिमा काढून त्याच्या पुढे नागदिवे तयार करून ओवाळले जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी दिवटी प्रज्वलित करून देवांना ओवाळले जाते. पूर्णावरणाचा आणि वांग्याचे भरीत, रोडगा आणि कांदा पात यात खंडोबाच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवला जातो. घोडा, कुत्रा आणि गाय या खंडोबाच्या परिवारातील प्राण्यांना पण नैवेद्य दिला जातो. घरातल्या पै पाहुण्यांसह तळी भंडार करून त्यातला खोबरा आणि भंडारा मार्तंड भैरवावर उधळून हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून षष्टीपर्यंत खंडोबाचं आणि ऋषीमुनी आणि समस्त मानवजातीला त्रास देणाऱ्या मणी आणि मल्ल या दोन असुरांचा युद्ध 6 दिवस चालू होते आणि या युद्धामध्ये खंडोबाने मणी आणि मल्लाचा संहार केला. म्हणून असे म्हणतात की स्वर्गातल्या देवांना खूप आनंद झाल्यामुळे त्यांनी मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडोबा रायावर चंपक म्हणजे चाफ्यांच्या फुलांची वृष्टी केली. त्यामुळे या षष्टीला चंपाषष्ठी असे म्हणतात आणि या उत्सवात देवदिवाळी साजरी केली जाते. या देवदिवाळीला भाजणीचे वडे आणि रव्याचा सांजाच्या गोड घारग्यांचा नैवेद्य दाखविला जातो. एकूणच मार्गशीर्ष या मराठी महिन्यातील उत्तम हवा, सुरू झालेले लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्रेष्ठ अशा श्री दत्तगुरूंचा जन्म सोहळा आणि भोगीच्या दिवसापर्यंत चालणारा धुंदूर मास या सर्वामुळे खरंच हा महिना पूर्ण वर्षातला एकमेव द्वितीय आहे असे म्हटल्यावाचून राहवत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि मित्रमंडळीत शेअर करा. आणि हो, अजूनही आपण माझ्या Bhavikbhaktimay या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारे भक्तिमय माहितीकरिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.